जय महाराष्ट्र मित्रांनो. लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊनच. पण आज आपल्या भारतीय संघाचा चित्रपट मात्र ओमान संघाने जवळपास रंगवलाच होता. आज जो सामना झाला त्यावेळी भारतीय संघाची पहिली फलंदाजी आली होती आशिया कपमध्ये पहिल्यांदा. असं वाटलं होतं की अडीचशे धावांचा डोंगर आज नक्कीच पाहायला मिळेल, पण अडीचशे सोडा हो, दोनशेसुद्धा धावा भारतीय संघाला करता आल्या नाहीत. एकशे अठ्ठ्याऐंशी धावा प प्रथम फलंदाजी करताना भारतीय संघाने केल्या आणि ज्यावेळी ओमान संघ फलंदाजीस आला तरी त्या संघाने जवळपास एकशे अडुसष्ट धावांची मजल मारली. अहो, टॉपचा संघ भारतीय संघ, टॉपचे गोलंदाज तुमच्याकडे, परंतु वीस नंबर I C C रँकिंगला वीस नंबरला असलेला संघ तो म्हणजे ओमान संघ यांनी टॉपच्या एक नंबर I C C रँकच्या भारतीय संघाला जवळपास पराभवाच्या छायेतच नेऊन सोडलं होतं. जर तो हार्दिक पांड्याने कॅच पकडला नसताना तर आज पराभवाचा चित्रपट नक्कीच रंगला असता. जरी ओमान संघ आज हरला असेल ना, तरी चर्चा मात्र त्याचीच होणार आहे. कारण का, हारकर जीतने वाले को बाजीगर कहते हैं. आजचा बाजीगर हा ओमान संघ जवळपास ठरलाच होता. कारण ज्या पद्धतीचा त्यांनी खेळ केला ना, त्यांचा कलीम याने चौसष्ट धावा ठोकल्या. भारतीय संघाच्या गोलंदाजीसमोर चौसष्ट धावा ठोकल्या त्यांनी वैयक्तिक आणि मिर्झानी पन्नास धावा. जर तो हार्दिक पांड्या कॅच पकडत नाही ना, तर आपला पराभव हा शंभर टक्के होताच. अहो, तुम्ही त्या संघाला हलक्यात घेतलं. जिथे कुठल्याही संघाला आपण हलक्यात घेऊ ना, तिथं आपला पराभव हा नक्कीच आणि आपला कार्यक्रम पण नक्कीच होणार. त्याच पद्धतीचा आज खेळ भारतीय संघाकडून पाहायला मिळाला. परंतु इथून पुढे या यातून या सामन्यातून भारतीय संघाला बरंच काही शिकण्यासारखं मिळालेलं आहे. कारण एखादा सामनासुद्धा असा रंगला पाहिजे की वाटलं पाहिजे, यार कोणतरी टक्करचा आपल्याकडे आहे आपल्या संघाच्या विरोधामध्ये. ते आज ओमान संघाने नक्कीच करून दाखवलं. जरी ओमान संघ हारला असला तरी मनं मात्र त्याने जिंकलेली आहेत. मला तर असं वाटते. तुम्हाला काय वाटते ते मला नक्की सांगा. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.